नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. lagnachibedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, राघव हा मधुला म्हणत असतो, मी स्वप्नातसुद्धा असा विचार केला नव्हता की तू अशी वागशील ते. इथे मात्र मधुला धक्काच बसलेला असतो. घरातील सगळ्यांना सुद्धा तिचं सत्य माहीत झालेलं असतं. घरात सुद्धा सगळ्यांना राग आलेला असतो. इथे मधु म्हणत असते, राघव माझं ऐकून घे. राघव हा मधुचं ऐकून घ्यायला तयारच होत नसतो. आता मधु ही राघवला म्हणत असते, मी असं काहीही केलेलं नाही. आता मधु ही रुक्मिणी काकूंकडे जाते आणि रुक्मिणी काकूंना म्हणत असते, मी असं काहीसुद्धा केलेलं नाहीये. रुक्मिणी काकू म्हणत असतात, एकदम शांत बस, मला तुझा आता खरा चेहरा कळालेला आहे. रुक्मिणी काकूंना सुद्धा मधुचा खूप राग आलेला असतो. आता इथे रेश्मा म्हणत असते, वहिनी साहेब अजून हिला दोन कानाखाली द्या, म्हणजे हिचं डोकं भानावरती येईल. ही एक घरातील नागिन आहे आणि तिला लवकरात लवकर घराच्या बाहेर काढलंच पाहिजे. काकू म्हणत असतात, तू एकदम बरोबर बोललेली आहेस, कारण मी प्रत्येक वेळेला हिला माझ्या पाठीशी घातलेलं आहे आणि हिची बाजू घेतली, त्यामुळेच हिनं हे पाऊल उचललेलं आहे. हिला मी आत्तापर्यंत लपवण्याचा प्रयत्न केला, म्हणूनच हिची एवढी मजल गेली आणि हिनं माझ्या घरातल्यांना आज इजा पोचवलेली आहे. ऋतुजाला सुद्धा आता तिचा खूप राग आलेला असतो. ऋतुजा म्हणत असते की किती खोटारडी बाई आहे ही. राघव हिला चांगल्यातली चांगली शिक्षा मिळावी असा प्रयत्न कर. आता इथे मधु ही रडत असते आणि खूप भिलेली असते. ती राघवला म्हणत असते, राघव माझं जरा ऐकून घे. त्यावर राघव म्हणत असतो, अगं मधु, ऐकून घेण्यासारखं इथे काहीच राहिलेलं नाही. केलेला गुन्हा कधी लपत नसतो. तू जे काही गुन्हे केलेले आहेत त्याची शिक्षा तुला तर आता मिळणारच आहे आणि त्या गुन्ह्याची शिक्षा आता मी तुला देणार आहे. राघव मधुला म्हणत असतो, अगं मधु, तू एवढी स्वार्थी असशील असं मला वाटलंच नव्हतं, म्हणूनच मैत्रीण म्हणून घ्यायला सुद्धा मला तुझी खूप लाज वाटत आहे. मला तुझी खूप लाज वाटत आहे, कारण तू घरातील प्रत्येकाचं मन सुद्धा दुखवलेलं आहेस. आणि एक गोष्ट मात्र तू लक्षात ठेव, माझं सिंधूवरती प्रेम होतं आणि सिंधूवरतीच प्रेम राहणार आहे. माझ्या मनामध्ये इतर कोणाला सुद्धा जागा भेटणार नाहीये, अगदी तुला सुद्धा नाही, तुझ्यासाठी तर अगदी कणभर सुद्धा नाही. हे ऐकून आता इथे मधुला धक्काच बसलेला असतो. इथे आता रुक्मिणीला सुद्धा मधुचं सत्य सगळं समजलेलं असतं, त्यामुळे रुक्मिणी काकूला सुद्धा काय बोलावं हे काही कळत नसतं. राघव म्हणत असतो, मी जे काही सांगत आहे ते लक्षात ठेव आणि यापुढे माझ्याकडे जवळीक साधण्याचा प्रयत्न करू नकोस. राघव आता चव्हाण मॅडमला हाक देतो आणि चव्हाण मॅडमला म्हणत असतो की हिला अटक करा, सावीचा खून आणि मधुला किडनॅप केल्याबद्दल हिला आता अटक झाली पाहिजे. हिच्यावरती 2 गुन्हे आहेत आणि हिला आत्ताच्या आत्ता जेलमध्ये टाका.
मधू राघवला म्हणत असते, अरे राघव माझं ऐकून तर घे, मी काहीच केलेलं नाही. काकू तुम्ही तरी सांगा ना की राघवला मी काहीच केलेलं नाही आहे ते. पण कोणीसुद्धा मधूवरती विश्वास ठेवायला तयार होत नसतं. तर इकडे आता चव्हाण मॅडम ह्या मधूला बेड्या घालत असतात. मधू आता चव्हाण मॅडमला म्हणत असते की माझं तुम्ही तरी ऐका, मी काहीच केलेलं नाही, मी कोणाला किडनॅपही केलेलं नाही आणि कोणाचा खूनसुद्धा केलेला नाही आहे. मधू आता भानावर येते आणि हाताला हात लावते. तर तिला एक स्वप्न असतं. त्यावर मधू म्हणत असते, नशीब हे स्वप्नच आहे, हे तर माझं सगळं सत्य राघवला समजलं तर राघव मला सोडणार नाही आणि हे काही राघवला कळायला नको. राघवला मी माझ्यापासून दूर जाऊन देणार नाही. काहीही झालं तरी राघव हा फक्त माझाच आहे. त्याच्यासाठी मला काहीही करावं लागलं तरी मला ते चालेल, पण राघव हा फक्त माझाच आहे. मधू ही राघव आता तिच्यापासून दूर न जाण्यासाठी प्रयत्न करत असते. त्यासाठी आता मधू ही कोणत्याही टोकाला जायला तयार होत असते. तर इकडे आता पाहायला मिळतं राघव आणि राघवची पूर्ण टीम ही मिशनवरती आलेली असते. राघव हा हवालदारांना विचारत असतो की ही बातमी कन्फर्म आहे का? त्यावर हवालदार म्हणत असतात, हो ही बातमी कन्फर्म आहे, कारण ते काही आपल्याला चुकीची माहिती देणार नाहीत. राघव आता म्हणत असतो, आता आपल्याला प्लॅन वर्क करावं लागेल, तुम्ही सगळे रेडी आहात ना? आणि राघव पुढे गेल्यावर त्याला आता काही माणसांची चाहूल लागते आणि राघव हा आपल्या टीमला सगळ्यांना रेडी व्हायला सांगतात. आता राघव आणि त्यांची टीम सगळे मिळून त्या माणसांवरती हल्ला करतात. त्या गुंडांवरती राघवने हल्ला केल्यावरती ते गुंड आता राघवला त्यांच्याकडचा चाकू दाखवतात. ते गुंड असे म्हणत असतात की आम्हाला इथून जाऊ द्या. त्यावर राघव म्हणत असतो की नाही, तुम्हाला आता इथून कुठेही जाता येणार नाही आणि तुम्ही इथून जायचा प्रयत्न केला तरी तुम्हाला बाहेरून सगळ्या पोलिसांनी आता वेढा घातलेला आहे, त्यामुळे तुम्ही कुठेही जाऊ शकत नाही. आता त्या गुंडाने एका पोलिसाच्या मानेवरती चाकू धरलेला असतो. त्यावरती राघव म्हणत असतो, तुम्ही एका पोलिसावरती चाकू धरलेला आहे तरी त्याचा परिणाम काय होणार आहे ते तुम्ही लक्षात ठेवा. त्यावर ते गुंड म्हणत असतात की सगळ्यांनी बंदुकी खाली ठेवा आणि आम्हाला इथून जाऊ द्या. आता राघव म्हणत असतो, नाही, आम्ही तुम्हाला इथून कुठेही जाऊ देणार नाही. आता गुंडांचं लक्ष नाही तोपर्यंत राघव नकळतपणे आता आपल्या टीम मेंबरची सुटका करतो आणि त्या गुंडांवरती हल्ला करतो. राघव आता त्या गुंडांना म्हणत असतो की तुम्हाला लहान मुलांना किडनॅप करायची जास्तच हौस आहे ना, आता मी तुम्हाला कडीपार करतो. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं रत्नाकर काका आता सगळ्यांना म्हणत असतात की मी राघवला सांगितलेलं आहे, काहीही झालं तरी कृष्णाला घेऊन ये. रेश्मा आता म्हणत असते, पण मला कळत नाही की ही कृष्णा नकळतपणे कुठे गेलेली असेल. त्यावर राजश्री म्हणत असते की रेश्मा तुला माहीत नाही का, राघव आणि कृष्णा हे समोर असल्यावर कचाकचा भांडत असतात, ते तुला आठवत नाहीये का? त्यावर आता सगळ्यांना ते दिवस आठवत असतात. कृष्णा आणि राघव ज्या वेळेला समोर येत असतात तेव्हा ते खूप भांडण करत असतात. म्हणूनच या सगळ्यांना वाटत असतं की त्या भांडणामुळेच कृष्णा घर सोडून गेलेली असावी.
आता रेश्मा म्हणत असते, हो हे खरं आहे, पण घर सोडून कृष्णाने जावं एवढं मोठं त्यांचं दोघांमध्ये भांडण हे झालंच नव्हतं. मला तर काही तसं आठवत नाही आणि त्या दोघांमध्ये एवढी भांडणं झालीच नाही. रुक्मिणी काकू आता रेश्माला म्हणत असतात, तू काही 24 तास त्यांच्याबरोबर होतीस का की त्यांचं भांडण झालं आहे की नाही हे तुला माहीत आहे ते? रत्नाकर काका आता म्हणत असतात की त्यांचं भांडण का झालं आणि कशासाठी झालं हे आता पाहणं हे योग्य नाही आहे. मला आता राजश्रीची काळजी वाटत आहे, कारण कृष्णा आल्यापासून राजश्रीच्या तब्येतीमध्ये खूप सुधारणा झालेली होती. त्यामुळेच आता ह्या सगळ्यांना राजश्रीमध्ये झालेली सुधारणा ही आठवत असते. आता रत्नाकर काका म्हणत असतात, समजा राजश्रीला आता कृष्णा पुढे दिसलीच नाही तर आपण तिला काय सांगणार आहोत? ऋतुजा म्हणत असते, पण भाऊजी ती सिंधू नाहीये, ती कृष्णा आहे आणि एक ना एक दिवस आपल्याला ते वहिनींना सांगावंच लागणार आहे. त्यावर आता रुक्मिणी काकू म्हणत असतात, अगदी बरोबर बोलतेस ऋतुजा, कधी ना कधी आपल्याला राजश्रीला हे सगळं सत्य सांगावंच लागणार आहे. आणि बरं झालं ती बॅत आपल्या घरातून निघून गेलेली आहे. एकदम बेशिस्त मुलगी होती, शांतता तर तिच्यात अजिबातच नाहीये. त्यावर आता रत्नाकर काका म्हणत असतात, हो बरोबर आहे, ती तुम्हाला आवडत नव्हती, पण ती कोणत्या परिस्थितीमध्ये आपल्या घरात आली होती हे सुद्धा आपण लक्षात घ्यायला हवं. रत्नाकर काका म्हणत असतात की मला माहीत आहे की आपल्याला हे सत्य आता राजश्रीला सांगायलाच हवं, पण आता ती वेळ नाहीये. राजश्री पूर्ण बरी होतोपर्यंत कृष्णा इथं असणं आता महत्त्वाचं आहे. मला तर राजश्रीची खूप काळजी वाटत आहे. रुक्मिणी काकू आता म्हणत असतात, आणि कोणाची? त्यावर रत्नाकर काका म्हणत असतात की राजश्री आणि कृष्णाची. कृष्णा तर आता अडचणीत नसेल ना, कारण राजश्रीची खूप काळजी ही कृष्णाने घेतलेली होती. आता इथे सगळ्यांना आठवत असतं की कृष्णा ही राजश्रीची योग्य ती काळजी घेते आणि सगळ्यांना आता त्या गोष्टी आठवत असतात. रुक्मिणी काकू म्हणत असतात, हो खरं आहे की कृष्णा ही राजश्रीची खूप काळजी घेत होती. आता इकडून सगळं मधू ऐकत असते. आता काका म्हणत असतात की राघव हा कृष्णाला शोधायला जाणार होता, तो गेला असेल का? त्यावर रुक्मिणी काकू म्हणत असतात की बघ ना फोन करून काय म्हणतोय ते. रत्नाकर काका आता राघवला फोन करत असतात, पण राघव हा त्याच्या केसमध्ये अडकलेला असतो. राघवला फोन आल्यावर राघव आता म्हणत असतो की आता मी ह्या केसमध्ये अडकले आहे हे कसं ह्यांना सांगू, मी कृष्णाला अजून शोधायलाच गेलेलो नाहीये. कारण कृष्णा आता भेटली नाही हे पाहून त्यांना खूप वाईट वाटेल, कारण आईची परिस्थिती सुद्धा अजून सुधारलेली नाहीये. राघव आता ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करत असतो आणि राघव म्हणत असतो की मी बाबांना मेसेज करतो आणि त्यांना सांगतो की मी अशा सिच्युएशनमध्ये आहे असं म्हणून आता तो त्यांचा फोन कट करतो. इकडे रत्नाकर काका म्हणत असतात की राघव हा माझा फोन उचलत नाहीये. इकडे आता रत्नाकर काकांना खूप टेन्शन आलेलं असतं की राजश्रीला आता काय सांगायचं की कृष्णा अजून घरीच आलेली नाहीये.
राघवने ज्या माणसांना किडनॅप केलेलं असतं ती माणसं सांगायला तयारच होत नसतात. त्यावेळेला राघव म्हणत असतो की तुम्ही त्या लहान मुलांना का किडनॅप केलं होतं आणि कोणाकडून किती पैसे घेतले होते, पण ती माणसे सांगायला काहीच तयार होत नसतात. आता तो टीममेटला आता राघव म्हणत असतो तुमचा बेल्ट द्या आणि त्या गुंडांना म्हणू लागतो तुम्हाला तर आता हिंदी मूव्ही माहीतच असेल ना? त्यावर ते गुंड म्हणत असतात हो. म्हणजे त्यातील एक आता फेमस डायलॉग म्हणजे पोलिसांचा डायलॉग तो तुम्हाला माहीतच असेल ना, मग ह्या बेल्टने आता तुम्ही मार खाणार आहात. त्यावर ते गुंड म्हणत असतात असं करू नका. त्यावर राघव म्हणत असतात मग तुम्ही योग्य ती माहिती मला द्या. आणि राघव म्हणत असतो की मी आता तुम्हाला शेवटचं विचारत आहे, यामागे कोण आहे आणि कोणी तुम्हाला सांगितलेलं आहे, तुम्ही कोणाच्या सांगण्यावरून हे सगळं केलेलं आहे, सगळ्या प्रश्नांची उत्तरे मला आत्ताच्या आत्ता हवी आहेत. आणि राघव त्यांना बेल्टने मारायला सुरुवात करतो. ते गुंड म्हणत असतात हो आम्ही खरं सांगतो. राघव म्हणत असतो की पटापटा सांगायचं, मला एवढा पण वेळ नाही की तुमच्यासमोर बसून तुम्हाला सगळे प्रश्न विचारायला. राघव आता त्याच्या केसाला पकडतो आणि म्हणत असतो सांगा लवकर तुम्ही कोणाच्या सांगण्यावरून हे सगळं केलेलं आहे आणि त्यासाठी तुम्ही किती पैसे घेतलेले आहेत ते. ते गुंड म्हणू लागतात की आम्हाला ह्या कामाचे खूप पैसे मिळत होते. त्यावर राघव म्हणत असतो की तुम्हाला ही सुपारी कोण देत होतं? त्यावर ते म्हणत होते की आम्हाला ही सुपारी फोनवरून मिळत होती. राघव म्हणत असतो की खरं बोला. त्यावर ते गुंड म्हणत असतात की सर आमचा फोन चेक करा आणि मगच आम्हाला मारा, आम्ही सगळं काही खरं बोलत आहे. तो आता टीममेटला म्हणत असतो की त्यांचा फोन चेक करा. त्यावर ते म्हणत असतात की हो आम्ही हे सगळं खरंच बोलत आहे, तुम्ही आमचे मोबाईल चेक करू शकता. त्यातला एक टीममेट आता त्यांचे कान पकडतो आणि म्हणत असतो की यातला एकही शब्द खोटा निघाला तर तुम्हीच काही खरं नाही. ते गुंड म्हणत असतात की हो सुपारी आम्हाला फोनवरूनच मिळत होती आणि कॅशही हातात मिळायची, पण त्यांचा चेहरा झाकलेला होता. आता पोलीस हा त्यांचा मोबाईल चेक करत असतात आणि त्यातील एक फोन काढतात. त्यावर राघव म्हणत असतो की तुम्हाला जी भेटायला माणसं येत होती ती स्त्री होती का पुरुष होती? त्यावर ती माणसं म्हणत असतात की आम्ही सर तुम्हाला सांगत आहे ना, आम्हाला काहीच माहीत नाहीये. राघव म्हणत असतो की तुम्ही जे सांगत आहे ते खरं बोलताय ना, आणि यातली काही माहिती खोटी निघाली तर तुमचं काही खरं नाही. आता राघव हा तिथून बाहेर येतो आणि बाबांना फोन करतो. आता काका इकडे म्हणत असतात की राघवचा फोन आहे. काका आता राघवला म्हणत असतात की तुला कृष्णा सापडली का? राघव आता म्हणत असतो की बाबा आत्तापर्यंत मी मिशनवरतीच होतो आणि आत्ताच मिशनवरती बाहेर आलेलो आहे. कृष्णा मला सापडली की मी ताबडतोब तुम्हाला फोन करेल आणि मी तिला घरी घेऊन येईल. बाबा म्हणत असतात की तू तिला लवकरात लवकर घरी घेऊन ये, कारण राजश्रीला यातलं काहीही कळता कामा नये.
राघवला आता रत्नाकर काका म्हणत असतात की मी काही तुला मदत करू का? त्यावर राघव म्हणत असतो की नाही बाबा. राघव आता विचार करत असतो की कुठे शोधू तुला.
तुम्ही आईचीच काळजी घ्या.
आता मोबाईलमध्ये त्याचा सिंधू आणि सावीचा फोटो असतो, तो पाहून त्याला जुन्या आठवणी आठवत असतात.
सिंधूसोबत
घालवली वेळ आता इथे राघवला सगळं काही आठवत असतं. सिंधूने कृष्णाचं रूप का घेतले असेल आणि कृष्णा हीच सिंधू आहे तर मग मला त्याचं उत्तर का सापडत नाही? ह्या सगळ्या गोष्टींचा उलगडा केल्याशिवाय मी आता गप्प बसणार नाही. कितीतरी दिवस झालं मी हे कोडं सोडवण्याचा प्रयत्न करत आहे, पण मला हे कोडं अजून सुटलेलंच नाही. इथे राघव आता कृष्णाला फोन करायचा ट्राय करत असतो, पण तिचा काही फोन लागत नाही. आता राघवच्या टीममेटचा फोन येतो आणि म्हणत असतो गुंडांनी जे काही सांगितलेलं आहे ते सगळं खरं आहे. आतापर्यंत एकच मुलगी सापडलेली आहे, पण अजून मुली सापडणं गरजेचं आहे. अजून इन्फॉर्मेशन त्यांच्याकडून मिळणं हे खूप गरजेचं आहे. राघव म्हणत असतो की जी मुलगी सापडली आहे ती तिच्या पालकांसोबत पोलीस स्टेशनला बोलवून घ्या. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, राघव त्या मुलीला म्हणत असतो की तुला जे काही आठवत आहे तो चेहरा तू आम्हाला सांग. आता त्याप्रमाणे तिथे स्केच सुरू असतं. ते स्केच पाहून आता राघवला धक्काच बसलेला असतो. राघवने इकडे आता मधुला पोलीस स्टेशनला बोलावून घेतलेलं असतं. मधु आता पोलीस स्टेशनला येते आणि राघव म्हणत असतो की लहान मुलीने आता हे स्केच सांगितलेलं आहे आणि ते स्केच बघून आता मधुला सुद्धा खूप मोठा धक्काच बसतो. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.